न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांचा वाढदिवस शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी गडावर स्वच्छता, श्रमदान, वृक्षारोपण करून साजरा झालाय. कार्यकर्ते, मित्रमंडळ आदी मोठ्या संख्येने या वाढदिवसासाठी उपस्थित होते. श्रमदान, वृक्षारोपण यावेळी करण्यात आले. गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये आमदार सत्यजित तांबे, पत्नी मैथिली तांबे, मुलगी अहिल्या यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. मंदिर समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांच्या वतीने गडावर येणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी नाश्त्याची, पिण्याच्या पाण्याची आणि जेवणाची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली होती.
बाहेरच थांबा. अभिषेकाचा कार्यक्रम संपल्यानंतर दर्शनासाठी आतमध्ये यायचंय. खाली बसून घ्या. अर्ध्यांनी बाहेर चला. अभिषेकाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर दर्शनासाठी आतमध्ये या. तोपर्यंत आत यायची घाई करू नका. बाहेर चला, बाहेर चला. ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी बाहेर चला आणि बाकीच्यांनी अभिषेक संपन्न झाल्यावर दर्शनासाठी यायचंय.
शुक्रवार दिवसे दशमी तिथे विष्णू योगे विष्णू करणे वर्तमान चंद्र राशी शुभ राशी ग्रहे शुभ यथा राशी स्थान शुभ शुभ नाम योगे शुभ करणे येवन गुणे परिहारार्थ मनो विध सकल मनोरथ सिद्ध्यर्थम श्री शिवाई देवता अभिषेक पूजनम गिरीशे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
कॅमेरा कॅमेरा थोडा मग
जय भवानी.
येतोय ना दादा? थोडा घ्या, थोडा. ओके ओके दादा, okay done. Camera camera camera.
Shivaji Maharaj की जय.
गडावरती शिवछत्रपती यांच्यावरती शाहिरांनी पोवाडे गायले. मैदानी खेळांची सुद्धा प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. जय भवानी जय शिवाजी या गर्जनेने गडावर एक नवीन ऊर्जा तयार झाली होती.
आपले शिवव्याख्याते खोत सर आपल्याला या ठिकाणी व्याख्यान देणार आहेत आणि त्यानंतर आपला दादा या ठिकाणी शपथ देणार आहे आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होणार आहे. जाताना आपल्याला सगळ्यांना जेवण करून जायचंय. महालक्ष्मी लॉन्स खाली उतरल्यानंतर त्या ठिकाणी जेवणाची सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे आणि पण कार्यक्रम संपल्यानंतर केलेली आहे. ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मागणं चरणी तुझ्या जगदंबे, सुखी ठेव सत्यजित दादा तांबे. मागणं चरणी तुझ्या जगदंबे, सुखी ठेव सत्यजित दादा तांबे. समाजासाठी घेऊन वारसा, वीर मावळ्यांच्या निघाल्या फौजा. आता म्हणणार नाही कुठं थांबे, सुखी ठेव सत्यजित दादा तांबे. मागणं चरणी तुझ्या जगदंबे, सुखी ठेव सत्यजित दादा तांबे. दादांच्या जन्मदिवसाला आलो आपण सर्व.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
एका जनार्दनी राधा लागली हरीच्या नादा.
एका जनार्दनी राधा लागली हरीच्या नादा.
राधे चल राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
आणि म्हणून गणगवळ्या नियमाप्रमाणे झाले आहेत. थोडक्यामध्ये सद्गुरू पूजन. प्रथम नमन करतो निराकारी.
एक लक्षात घ्या, दादांचा अशा ठिकाणी सत्कार होतोय की जिथे स्वतः जय स्वतः जिजाऊ मासाहेब इथे आलेले आहेत आणि इथे आई शिवाईला साकडं घातलंय की कोणीतरी या अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा निर्दालन करणारा जन्माला येऊ दे, तो जर माझ्या पोटी जन्माला आला तर त्याचं नाव तुझ्यावरून ठेवेन, आणि म्हणून पुत्र जन्माला आला आणि नाव ठेवलं शिवाई देवीवरून शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय हा एकच आवाज गडावर दुमदुमत होता. पुरातत्व खाते, वन विभाग यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाने या गडाची सुंदर आणि सुबक अशी जडणघडण केली आहे. वृक्षारोपणाचे चांगले काम वन विभागाच्या वतीने करण्यात आलंय. स्वच्छ सुंदर शिवनेरी गड शिवभक्तांना बघायला मिळाला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात आमदार सत्यजित तांबे यांचे कार्यकर्ते, मित्रमंडळी आदी उपस्थित होते. या ठिकाणी गडकिल्ल्यांची माहिती देण्यासाठी पुरातत्व खात्याकडून गाईड सुद्धा उपस्थित होते. त्यांच्याकडून शिवभक्त गडाची माहिती अगदी अचूक जाणून घेण्यात आली. आपला वाढदिवस श्रमदान, वृक्षारोपण, स्वच्छता करून शिवजन्मभूमीत अनोख्या पद्धतीने साजरा केल्याबद्दल आमदार सत्यजित तांबे यांनी आयोजकांचे आणि मित्रमंडळीचे आभार मानले. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.